1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
ओम साईराम. नवी मुंबई येथील साई भक्त मनोहर नरसाळे यांनी शिर्डी येथे येऊन बाबांच्या चरणी सोन्याचा मुकुट अर्पण केला आहे. शिर्डी येथील तीर्थक्षेत्राच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक येत असतात आणि आल्यावर बाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. आजही 60 ग्रॅम वजनाचा 4,29,000 रुपयांचा सोन्याचा मुकुट साईभक्त मनोहर नरसाळे यांनी बाबांच्या चरणी अर्पण केला. संस्थांचे प्रशासकीय अधिकारी पद्म्या महामुंडळे यांनी तो स्वीकारला. संस्थांचे अधिकारी तुषार शेळके व प्रशांत सूर्यवंशी यांनी स्वागत केले. साईबाबांच्या शिर्डीमध्ये देशभरातून आणि जगभरातून भाविक दर्शनासाठी येत असतात आणि बाबांच्या चरणी या ठिकाणी अर्पण करत असतात.